नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मिनाक्षीताई. आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमानुसार असलेल्या बालभारती पाठ्यपुस्तक भाग 3 मधील रूप नको गुण पहा हा घटक पाहणार आहे. तर यामध्ये आपल्याला दिसत आहेत काही पक्षी. तर त्या पक्ष्यांचं काय बोलणं चाललं असेल आणि पक्ष्यांमध्ये काय गोष्ट घडत असेल, काय संवाद घडत असतील, तर हे आज आपण इथं पाहणार आहे. तर आपण आपल्या घटकाला सुरुवात करूयात. आपल्या घटकाचं नाव आहे रूप नको गुण पहा. गरुडाकडे एकदा सर्व पक्षी जेवायला आले. मोर आला, कोंबडा आला, हंस आला, पोपट आला, सारे पक्षी आले. कोणाचा रंग सुंदर, कोणाचे अंग सुंदर, कोणाची चोच धारदार, कोणाचे पंख ऐटदार. पण पण कोकिळ आला नाही. गरुड, पोपट आणि हंस सगळे मिळून कोकिळाकडे गेले. गरुड म्हणाला, कोकिळ भाऊ चला, तुम्ही माझ्याकडे का बरं आला नाहीत, असं त्याने कदाचित त्या कोकिळाला विचारले असेल. पण कोकिळा काय म्हणाले असेल आपण पाहूयात. बघा त्यावर कोकिळ काय म्हणाला. कोकिळ म्हणाला, मी येत नाही, मला चांगला रंग नाही, चांगले रूप नाही, सगळे मला चिडवतील. त्यावर गरुड काय म्हणाला बघा. गरुड म्हणाला, असं दुसऱ्याबद्दल बोलणं किंवा चिडवणं बरोबर नाही. आपला रंग काही आपण ठरवत नाही. पोपट म्हणाला, आणखी एक सांगू, दिसण्यावरून कोणाला चिडवू नये, कोणाला काय येतं हे बघावं. मग कोकिळ तयार झाला, सर्वांबरोबर गेला. जेवणानंतर त्याने गाणे म्हटले. त्याचबरोबर सर्व पक्षी आनंदाने नाचू लागले. बघा, तुम्हाला हे सगळे पक्षी इथं नाचताना दिसत असतील. त्यानंतर पुढे बघा काय लिहिलंय. मोर म्हणाला, वाह वाह, असं गाणं मला येत असतं तर किती छान झालं असतं. कोकिळाला फार बरे वाटले. ही कथा लिहिली आहे विवा शिरवाडकर यांनी. तुम्हाला ही गोष्ट किंवा ही कथा कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.